हॅलो नमस्कार मंडळी, मी नंदिनी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ असणार आहे केळवण स्पेशल. तर बघूया चला फटाफट. हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही खुश असाल, हेल्दी असाल. सो आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. आणि आज आहे माझ्या मैत्रिणीचा केळवण आणि हे आलेले आहेत आमचे अहो चिकन घेऊन आलेले आहेत बिचारे.
हो हो.
<laughs> घामाघूम होऊन आलेले आहेत. सकाळचे वाजले साडेनऊ दहा.
चला फटाफट तयारी करा.
तर आता आम्ही ऑनियन टोमॅटोज चॉप करून घेणार आहोत. सो चला let start.
नाही गेलेलं.
मग काय मी दाखवत होती एवढा वेळ. हे बघा, इथे आमच्या आईने ठेवलेलं आहे खत बनवण्यासाठी. कांद्याचे जे पण कचरा होतो ना तो तो आम्ही या डब्यामध्ये ठेवतो. हे आमचं लालू काय करतंय, तिला टोमॅटो सोलून देतोय आतूला. तर हे आपले कांदे झालेले आहेत सोलून. आता फटाफट चॉप करून घ्यायचं आपण हे सगळं. आता हे कांद्यांचा कचरा उरलेला असा आपण टाकूया. सोनू थांब, याच्यात हे पाणी, ह्याचा कचरा मग आपण तो end of the day next डेला आपण तुळशीच्या किंवा मग झाडं असतील आपल्या बाल्कनीमध्ये त्याच्यात ते टाकायचे, जेणेकरून मग आपली झाडं चांगली राहतात. सो चला आपण चॉप करून घेऊया आपले कॉन कांदे. आई काय करते सोनू, काय करते? तुझं फेवरेट काम. काका बघ, काका बघ.
आई कावला बघ आता येईल सोनू.
आया काव काव
काव काव ते बघ द्राक्ष बघ, ते बघ द्राक्ष, ते बघ
द्राक्ष हाय एक आज आई की संपले?
संपले.
मग परत काढायला लागेल. द्राक्ष द्राक्ष आहेत आपल्याकडे की संपले?
असते दोन तीन
दोन द्या तिच्या तोंड याला. शेव ठेवला ना बाहेरच ना तिने.
ठेवले मी वाटे तिथं.
आपले कांदे कापून झालेले आहेत. आता आपण घेऊया टोमॅटोज कापायला. टोमॅटोज लालू आतू बोल सोन्या. या
हो.
सोनू, टोमॅटो काय केलास तो? हा
चांगली शोधून घ्यायला पाहिजे.
ही वाटी होती ते ठीक आहे.
शी आहे त्याच्यात, शी शी.
<laughs> काय करते लालू? काय करते? छी.
तिथं वास येईल तिच्या अंगाला. आया आया, शी शी सोनू शी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इथं बचा, इथं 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 बचा, इथं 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 इथं.
मामू काय करतोय सोनू?
हे बघ काय करता येत. हे बघ सोनू, हे बघ हे बघ.
तुला सुक्का.
नको तुला हे? नको.
तो चमचा तिच्या हातातून काढतो, ते चिकन मध्ये टाकला नाही तिने, तो तोंडात टाकेल परत.
छी! टाकून झाली. <laughs> चीची गंदू. मम्मम देऊ तुला, मम्मम मम्मम देऊ तुला. मी हम्म. उभी राहा, हात धु. हात धु, हात धु. ए शी गंदुडी. काय करते गंदू? काय करते आई? बघ काय करते आई, काय करते आई, काय करते, काय करते, काय
मच्छी.
काय करते,
पाण्यात ठेवायचं ना जरा वेळ.
काय पान?
तो करतोय.
आमचे हे दाखवत आहेत कसं चिकन आणि फिश बनतंय ते. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी यांना फॉलो करा, तेजस कलमकर. खाली मी लिंक देते, त्यामुळे कळेल की आमच्या घरामध्ये चिकन आणि फिश कसं बनलं जातं ते चमचमीत एकदम. आता आपण करून घेऊया चपात्या.
सो ही राऊंड होईल. हां, आली आली आली, राऊंड आली. I am a beginner ना, सो थोडा टाइम लगता है राउंड चपाती बनाने में. चला, फायनली राऊंड झाली आहे चपाती.
भाताचा गॅस घालवला ना?
हां,
हो तेच.
चला, राउंड चपाती डन. ये ऐसा अभी थोड़ा सा शेप थोड़ा सा बदल गया है इसका. असं झाली राऊंड डन. आता ही शेकेल मस्तपैकी. राऊंड झाली आहे, बघा तुम्ही, बघा बघा बघा, राऊंड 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 राऊंड. चलो, अभी राऊंड छोटूशी बनेगी I guess. चलो, डन. आपल्या चपात्या पण डन झालेल्या आहेत. आता मी पण फ्रेश होऊन घेते. लास्ट शेवटची चपाती बाकी आहे. सो ये डन. वॉश करूया. सो हे आमचं चपातीचं कापड आहे. सो हे आता आपण याच्यावरती झाकून ठेवतो, जेणेकरून चपात्या सॉफ्ट राहतील. ओके, हे झालेलं आहे चपात्यांचं काम.
तुम्ही बघताय घर खूप मेसी झालेलं आहे, सो आपण पटकन क्लीन करून घेऊया फटाफट. तर ह्याच्यावर आपण चुन्याने लिहूया संजनाचे केळवण. ओके, तर इतकं मोठं पान आपण लावून बघूया पहिलं तर तिथे सूट होत आहे का. या मागच्या वॉलवरती लावणार आहोत आपण. फाटायला नको म्हणून अलगद हाताने पुसावं लागणार आहे. मस्त सकाळी मार्केटमध्ये जाऊन मी हे ताजं असं पान आणलेलं आहे. सो आता हे ओ ओ ओ शेट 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 थोडंसं फाटलेलं आहे, बट ठीक आहे. इथे बसून घ्या, म्हणजे तुमची कलाकृती सगळेजण बघतील ना. अरे अरे माझे गुलाब,
सॉरी. काय लिहायचं?
सॉरी बोलते. इथे लिहा संजनाचे खाली केळवण. हळू, इथे ऑलरेडी मी फाट फाडलंय. एसी लावू काय?
लाव. इथे वरच लिहू, वर वरच लिहू काय? लाईट लाव.
वरती नको, खाली मग रिकामी वाटणार ते.
केलवण मग ते ह्याच्यावर दिसणार नाही व्यवस्थित.
मग ते खालचं पान काय करायचं? पूर्ण लिहा ना, संजनाचे केळवण दिसणार बरोबर.
दिसेल पक्का. लाईट लाव. हा हा घे नंदिनी जाव.
काय काय
फक्त पलटताना घे असे. इथे लिहितो, इथे संजनाचं इथे लिहितो वरती.
हम्म असं लिहून टाकणार ते, असं असणार ते, फाडाल ते. संजनाचे केळवण असं लावणार.
अरे पण मी काय म्हणतो, हे बघ,
करा तुम्हाला काय करायचं ते, तुम्हाला आणि दिसलं तर मग बोलू नका काय. संजनाचं मोठं अक्षरात दिसलं पाहिजे ना.
केळवण छोट्या अक्षरात चालेल.
हा, कारण केळवणची मी रांगोळी काढेल ना.
जाम मोठा कार्यक्रम आहे तिकडे, पप्पांना सोडली तिकडे मी.
कुठे मोठा कार्यक्रम आहे?
तुमच्या बिल्डिंग बनवतात तिकडे.
हा
हा.
ते दिसू द्या ना, दिसतंय का? थांबा मी हातातच घेते फोन. बघा कलाकार आलेले आहेत आमच्या घरी. नीट पाहिजे नीट एकदम. स एवढा छोटा, संजना एवढं छोटं,
बरोबर येईल ते.
हे काहीतरी झोल करणार आहेत. स मोठा पाहिजे ना. कमेंट करून सांगा मित्रांनो, हे स केवढूसं काढतायत बघा. पूर्ण एवढं मोठं पान आहे, एवढूसच लिहिणार.
तू चुप रे.
मी चुप राहू?
हा.
ठीक आहे, देऊ पाणी त्याच्यात.
हा दे सुकले.
मी नाही देणार, मी चुप राहिली. मी एवढ्या पानामध्ये इथे काय करणार, झोपणार? ते जाड का करताय पण एवढं? बारीक अक्षरात लिहा ना.
बरोबर आहे रे.
चुकीच्या माणसाला दिलेलं आहे मी असं मला वाटतंय. तर इथे काय करणार, इथे काय करणार एवढ्या जागेत?
ते फुल काढणार.
अगं बाई, फुल. आता स्वतःची चुकी झाली आहे तिकडे म्हणून तिथे फुल काढणार.
हा मग म्हणून मी तुला बोललो इथे संजनाचं इथे आलं असतं तर इथे केलवण इकडे आलं असतं.
कैसे लोग है, कैसे कैसे लोग है.
तू चुप राहा, तुला नाही माहिती मला सर्व.
हम्म मला नाही माहिती,
केलवण इकडे येईल ना आता.
मला नाही माहिती, मला नाही माहिती. केळवणची स्पेलिंग येते काय?
स्पेलिंग नाही बोलत आहे मी, पण हे पान असं वाकडं तिकडे आहे रे.
हा त्याला चिपकवू आपण. ते तुम्ही गाडीवर नेताना वाकवलं.
तू फाडलंच नाही बरोबर, तिला फाडायला लागेल.
हा मला काहीच नाही येत.
बघितलं केचं ते वरचं दांडा कुठे काढणार आता? वेलांटी एवढी छोटी, के एवढा मोठा.
मग बरोबर
शी बाबा, चुकीचं करताय. बस ते सुकेल आता, ते एकदम डार्क होणार. बस देऊ चुना अजून.
सांगते तर स्वतःच काम करते.
तो पिकलेला आहे बघ.
पिकला आहे, गोड आहे, पण गोड आहे.
गोड हो, गोड वाट आहे, वास येत आहे.
मग ठेवा आपल्याला खायला. इथे तर आपण
जोकर.
हे बघा इथे काय करतायत. वा वा वा, मस्त काम करतायत.
तू तर करत नाही ना, मग मलाच करायला लागतं.
हं?
हा मग
मी करत
किरण, ताक आणू का?
नॉनव्हेज सोबत ताक कुठे? फुलं उडणार नाही फॅन लावलं ते. हा
तुझ्या काय विदाऊट फॅन मध्ये बसणार आहे?
एसी लावू ना.
थांब जरा, हे सुकू देत ना.
हा कचरा आहे आपला, तो आपण उचलूया. गाईज आता सगळं काम झालेलं आहे, संपलंय. आता मी पण थोडं रेडी होते. मी काल रात्री ऑइल लावलेलं होतं हेअर्सना, सो मी हेअर वॉश करून घेते पटकन दहा पंधरा मिनटात आणि मग रेडी होते. चला तर मग भेटू आपण थोड्या वेळाने. बाय.
नाव जरा
<laughs>
वरती जाईल.
नाही लागणार आहे.
आणि welcome.
Welcome welcome welcome. ये ये ये.
Oh, thank you so much.
Come come.
धन्यवाद. काय धैर्यराव, कसे आहेत?
मस्त, तुम्ही कशा?
काय काकी, कसे आहेत?
हो हो हो.
सेजल's मदर. हॅलो काकी, कसे आहेत?
हा, हो हो.
ओ वाव वाव, मस्त केलंय.
बस बस. कसं वाटलं डेकोरेशन?
मस्त आहे, मस्त.
बस ह्याच्या बस ना, बाजूलाच बस तुझ्या.
छान झालं ना?
खा आता खा.
स्टार्ट कर आणि सांग.
येस, स्टार्ट.
तू बनवलंय?
हे मम्मीकडून आलंय माझ्या वडे, हा माहेरचे.
हो.
आणि चिकन विकन आहे, त्यामुळे सगळं आईनी बनवलेलं आहे.
यम्मी.
खा तर खा तर.
सिरियसली खूप मस्त आहे. माझं फेवरेट आहे हा. मी सगळं ट्राय करणार. ते नॉनव्हेज खूप टायमानंतर खातोय ना.
हा, ते खास तुला विचारून मागितले कुठली फिश आवडते तुला भाई सांग.
ॲक्च्युली फिश खायला मला येत नाही, म्हणून मी खात.
ते हम्म.
मस्त आहे. मालवणला पण आम्ही हेच खाल्लं होतं, बांगडा.
बांगडा हा, पण त्याच्यात जास्त करून खोबरा वगैरे आणि खूप काय काय होतं. रस्स्यामध्ये तर खूप खोबरा होता है ना, असं तरंगत होता लिटरली.
हम्म. गोड गोड आवडतो.
हम्म. खा खा आरामात खा. आपण पण बसूया, सगळेजण बसूया इकडेच. व्हेज आहे veg.
Veg and non veg. तिला शिकवा नॉनव्हेज खायला.
तिला ते स्मेल पण सहन नाही होत अजूनपर्यंत.
हा, आज कसं बनवत आहे?
मी लांब होते, मी किचनच होते.
बनवत नाही. सेजल, कसं वाटलं जेवण? छान, मस्त आहे.
झालेलं आहे पोरींचं, आता आंबा खात आहेत.
कशाला गिफ्ट वगैरे आणले जेवणाला? F three. Thank you so much. Open करायचं.
Open कर कर ओपन.
चल, तू का बसली लायब्ररी घ्यायला? सेजल लायब्ररी घ्यायला बसली आहे.
मला फोटो काढायचा होता.
एफ थ्री विलेपार्लेला आहे काय?
नाही नाही, आतमध्ये वेगळं आहे बघ. अंदाज कुछ और है. कर कर ओपन कर.
वा वा वा, क्यूट पर्स. अरे, आतमध्ये पण काहीतरी आहे. Is it your?
वो भी मैंने दूसरा नया बिझनेस स्टार्ट किया है ना, तर त्याचं
हो, वा वा वा. ओ नाईस नाईस. आवडलं आवडलं, घाल.
तुला आवडतात ना असे प्रोडक्ट ब्रँडेड.
येस, हे बघ, हे घातले बघ. Thank you so much.
हे आपल्या शॉपचं आहे, म्हणजे जे चालू करणार आहे ना मी ते. ओपन कर.
Okay, सगळं ओपन करा.
This is a good
Jeans, हा जीन्स वरती वेअर करू शकते.
thank you so much.
Welcome.
मिठ्या मार, मिठ्या मारून काय आताच मारायचे आहेत का?
का भेटणार परत ती?
भेटणार आम्ही मग काय.
लग्न होऊ दे, मग आमची पार्टी वेगळी आहे. Thank you.
ते त्याच्यात ठेवतेस की घालूनच?
इथे फॉरवर्ड तिथे आणि लग्न दहा तारीखला आहे. पवई बँक्वेट हॉल ॲड्रेस आहे आणि हे डायरी आणि हे आमचे किलबिलचे नाव आहे.
सेजल किलबिल आहे.
सेजलचं
बघ ना कुठे नाव टाकतो.
सेजल किलबिल. अरे निमंत्रक मध्ये पाहिजे ती.
माझ्यासाठी नाही, निमंत्रणमध्ये का भाऊ आणि काका.
बॉईजचं लिहितात ना, गर्ल्सचं नाही लिहित.
लिहितात.
मग नको बोलू आता. काकाचं नाव लिहिलं इथे आणि
किलबिल बनवून टाकलं बिचारा.
मी बोलली दीदी तुला.
पहिली सेजल.
निमंत्रक निमंत्रक मध्ये यायला पाहिजे.
मग तेच बोलते, असं चालतं. भाऊ बहीण निमंत्रक मध्ये पाहिजे असतात. माझं माझ्या भावाच्या ह्याच्यात होती ना निमंत्रक मी, आणि नुर्विका माझ्या ह्याच्यात निमंत्रक होती, आहे की नाही हो?
हा.
हा, नाही चालेल आता काय.
चालेल आता काय.
किलपिल.
किलबिल, यू आर किलबिल.
मेन असं काय झालं माहिती आहे, कोणी पण ॲड्रेस वगैरे ॲटलिस्ट रिस्पॉन्ड इमिडिएटली असायला पाहिजे.
हा फोन तर
हे लोक बिझी असणार, ॲटलिस्ट हे दोघे भावाचं नाव लिहिलं आणि ते काका आहे.
यश आणि काकाचं टाकलंय.
भावाने आयफोन घेतला.
मी घेऊन दिला.
बाई दोघांना पण खरं नाही.
सर्टिफिकेट वगैरे सेमच आहे.
नाही ओ मनीषी, आमचा पण मास्क ठेवून होता कलर हा छान वाटतो ना, थोडा कलर डार्क.
हा.
संजना प्रशांत किती तारखेला आहे बघा, दहा तारखेला आहे. <laughs> दहा मे, दहा मेला खूप कमी दिवस बाकी आहेत, एकोणीस दिवस बाकी आहेत ना.
हा.
कालच मी वाट बघितला, ट्वेंटी डेज लेफ्ट. चलो टेन मे को जाते हैं शादी में डायरेक्ट ब्लॉग बनाने को. हळदीचं पण ह्याच्यात लिहिलेस की?
हा, इथे तुला बोलली या लग्नाचे एक घरी पूर्ण दिवस
हम्म.
हो, लग्नाला जा.
ना, पूर्ण दिवस सकाळी संध्याकाळपर्यंत.
कुठे?
लग्ना लग्नाच्या दिवशी
लग्नाच्या दिवशी. हो, शनिवारी लग्न आहे.
पूर्ण सकाळी ते एंड पर्यंत, संध्याकाळी निघेपर्यंत, वरात निघेपर्यंत.
निघेपर्यंत असेल ना.
वरात माझ्या घरी येईल, तू तुझ्या घरी ये.
हम्म. चलिए.
चालेल, चला चला काकी, चल चल निघतो.
हा, जा सावकाश. फोन कर पोचलीस
जावा
चल बाय.
की, फोन कर पोचली की.
सावकाश.
हा, आवडलं ना?
चलो बाय.
हो, बाय बाय.
Yes yes.
<laughs>
चला काकी, तुम्ही आता आमच्या घरी लग्नानंतर कधी.
छोटासा आमचं केळवण. <laughs> एच आर आहे हा आई, एच आर ऑफिसमध्ये जे कामाला लावतात ना, कामाला पगार पण बनवतात.
कामाला पगार बनवतो, पगार तुम्हाला कोण भेटतं करून?
मग ते शॉर्ट पगार वगैरे पण हीच बनवते.
काय?
शॉर्टकट मध्ये सांगते, म्हणजे जॉईन करवतात, परत ते ऑफिसमध्ये सगळं बघतात, इंटरव्ह्यू वगैरे ती घेते एच आर.
इंटरव्ह्यू वगैरे घेतात. <laughs>
जोक झाला होय.
चला
चला चला, बाय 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 बाय.
चला, बाय बाय.
बाय.
सांभाळून जा.
बाय.
हो.
सांभाळून जा.
ते कसं होतं?
काम काम. तर मंडळी बघितलं केळवणाचा कार्यक्रम कसा झाला ते, संजनाचे केळवण. आणि आता भेटू आपण परत दहा तारखेला, म्हणजे दहा तारखेला हिचं लग्न आहे. सो आपण जाऊया लग्नाला पण. आणि आमची केळवणाची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. नमस्कार, टाटा.